मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती?
गलती हो गई, मुझे
क्या बोला मुंब्रा?
मराठी माणसाला मराठीत बोलला म्हणून महाराष्ट्रातच माफी मागायला लावली. हा संतापजनक प्रकार आपल्याच महाराष्ट्रात घडलाय. मुंब्र्यात मराठी आणि हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आला आहे. मराठी का येत नाही विचारणाऱ्या तरुणालाच माफी मागायला लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मुंब्र्यात फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही असं एका मराठी तरुणानं विचारलं आणि त्यावरून वाद निर्माण झाला. त्यानंतर मराठी भाषिक तरुणावरच मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
भाई, दो मिनट रुक जाओ ना, दो मिनट शांत हो जाओ ना भाई.
मला बोलू दे.
हाँ, बोलो बोलो, इधर बोलो, इधर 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 बोलो.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी? गलती क्या हुई थी?
कुछ भी गलती हो गई, मुझे माफ कर दो.
हिंदी येतं तर हिंदीत बोल असं म्हणत तिथल्या जमावानं तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. व्हिडिओ तरुणाला सर्वांनी घेराव घातलेला दिसत आहे. यावेळी पांढरा शर्ट घातलेला एक व्यक्ती मध्यस्थी करत काय झालं असं विचारतो. यावेळी तरुण मराठीत सांगू लागताच तो त्याला हिंदीत बोलायला सांगतो. तुला जर हिंदी समजतं तर तुला समजलं ना तो काय बोलतो अशी उलट विचारणा तो करतो.
उसको मैं मराठी में पूछा, ये कितने का? उसने बोला इतने इतने का. मैं बोला दस रुपये ज्यादा हो रहा है, पन्नास. मी मराठीमध्ये बोललो, पन्नास रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो पन्नास रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. म- मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला मा- महाराष्ट्रामध्ये तो
महाराष्ट्र में काय के लिए ले रहा है, ये बोला ये. वही बोला उसने, मराठी में वही बताया.
हा, मी बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला?
बोलता आधा घंटे में बहन तो पूरा मुंब्रा बंद ये बोला तूने, ये बोला.
शिव्या नाही दिल्या.
बाय बाय, एक मिनट, एक मिनट. कोई मारेगा नहीं, हम लोग हैं. तूने ये वर्ड बोला?
मी माफी मागितली ना.
तूने ये बोला?
हा, गाली नहीं दिया क्या पर?
महाराष्ट्रात राहून त्याला दहा वर्षे झाली तरी मराठी येत नाही असं तरुण सांगत असताना तो त्याला महाराष्ट्रात असो नाहीतर कुठेही असो, येत नसेल मराठी तर काय करणार अशी उलट विचारणा केली जाते. तसंच शंभर नंबरला फोन करून जमा करा असंही म्हटलं जातं. या दरम्यान तरुणाला शिवीगाळ आणि धमक्याही दिल्या जात असल्याचं व्हिडिओत ऐकू येत आहे. मराठी बोलण्यातून मराठी तरुणाला मारहाण झाली, माफी मागायला लावली. मराठी भाषिक असणाऱ्या स्वतःच्याच राज्यात मराठीची मागणी करणे हा कसला गुन्हा? या हरामखोरांना शिक्षा होण्याचं गरजेचं आहे. जेव्हापासून राज्यात भाजप सत्तेत आली तेव्हापासून या परप्रांतीयांचा माज जास्तच वाढलाय. याकडे आता सरकारने गांभीर्यानं घेण्याचं गरजेचं आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.